नमस्कार मंडळी, झकास रेसिपीमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण कैरीची चटणी बनवत आहोत. मस्त लागते, आंबट गोड अशी आज कैरीची चटणी बनवणार आहोत. मी माहेरी गेलेली होते सुट्ट्यांसाठी, मुलांना सुट्ट्या आहेत, येताना कैरी आणलेल्या आहेत. इथे मी दोन वेगवेगळ्या प्रकारच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, ज्या मला भेटल्या त्याच कैऱ्या घेतलेल्या आहेत. मुलांनी खाऊन एवढ्या दोनच कैऱ्या राहिलेल्या, त्यामुळे मी म्हटलं चला तुमच्यासोबत चटणीची रेसिपी शेअर करावी. मी जशी बनवते अगदी तशीच मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर इथे मी कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आणि त्यानंतर आपल्याला कैरीचा जो देठाकडचा भाग आहे तो काढून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला कैरीची सगळी साल काढून घ्यायची आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी तर अप्रतिम आहे, नक्की करून पहा. माझ्या घरी तर 2 दिवसात ही चटणी संपली. मला असं वाटलं की 8 दिवस ही चटणी राहील, पण फक्त 2 दिवसात ही घरच्यांनी सगळी खाऊन घेतली. मला परत करायला लावलेली आहे, मी परत बनवली आहे ही चटणी, मस्त लागते खायला. मंडळी, तुम्हीसुद्धा नक्की करून पहा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एकदम सोपी आहे बनवायला, अजिबात झंझट नाही कैरीची चटणी बनवण्यासाठी. चला तर पटकन आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मंडळी, कैरीची चटणी बनवण्यासाठी आज आपण इथे 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतल्या, देठाकडचा भाग काढून घेतला. त्यानंतर आपल्याला कैरीची साल काढून घ्यायची, त्यानंतर आपल्याला कैरी किसून घ्यायची. आज आपण कैरीची चटणी असे बनवत आहोत, अजिबात शिजवून घेणार नाही, तर मस्त अशी 5 मिनिटात तयार होणारी कैरीची चटणी बनवणार आहोत. तर दोन्ही पण कैऱ्या इथे मी किसून घेतलेल्या आहेत. हा जो किस आहे तो आपल्याला आता लगेच बाउलमध्ये घालून घ्यायचा आहे. एकदम सोपी आहे ही कैरीची चटणी बनवण्यासाठी, कोणीही सहज बनवेल. आता यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर तुमची कैरी किती आंबट आहे त्यानुसार तुम्हाला यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ घालताना सुद्धा आपल्याला किसून घालायचा आहे, फोडून वगैरे अजिबात घालायचा नाही. त्यानंतर 4 चमचे इथे मी भाजलेले शेंगदाण्याचे आबडधोबड कूट घातले, त्यानंतर चवीनुसार मीठ घातले. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला ही चटणी तिखट हवी असेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर घालू शकता. तर बघू शकता यामध्ये गूळ सगळं वितळलेला आहे किंवा विरघळलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, या चटणीला फोडणी द्यायची. कडकडीत तेल गरम करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आणि अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे मोहरीपेक्षा मी थोडंसं जास्त घातलं आहे आणि जिरे मोहरीची फोडणी तडतडली की लगेच आपल्याला कैरीच्या चटणीमध्ये घालून घ्यायची. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायची. तर बघू शकता इथे आपली कैरीची चटणी तयार आहे. आरामात 15 दिवस टिकते आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी तर एक नंबर आहे. 2 घास तर तुम्हाला जास्त नक्कीच जाणार याची गॅरंटी मला आहे. ही चटणी माझ्या घरी तर 2 दिवसात संपली, मी परत बनवलेली आहे. मंडळी, तुम्हीसुद्धा अशी नक्की चटणी करून पहा, एकदम सोपी आहे, डोळं झाकून तुम्ही बनवाल याची गॅरंटी मला आहे. तर मंडळी, आहे ना मस्त आंबट गोड चटपटीत अशी कैरीची चटणी. जेवताना तोंडी लावण्यासाठी तुम्ही एकदा तरी करून पहा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.